मुलगा जपान भाषेमधून पदवीधर, उत्पन्न 22 लाख वार्षिक, राहणार पुणे. 88 जगे पुणे 021123. 365 days challenger. 365 days लग्न आव्हान. एक नवे पर्व. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre. नमस्कार सर्वांना, मंगल विवाह स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. ब्रह्महस्ते जुळली लग्नगाठ, निवड करुनी तुमच्यासाठी जोडली साथाजन्माची गाठ. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते महेश पाथरे सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या 365 डेज लग्न आव्हान या विवाह मंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वर स्थळाची माहिती घेऊ. मुलाचे आडनाव जगे. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक 3 मे 88. जन्मवेळ संध्याकाळी 6:38 16 सेकंद. जन्मठिकाण खोपोली. रक्तगट ओ पॉझिटिव्ह. उंची 5 फीट 5 इंचेस. वजन 64 किलोग्रॅम. मुलाचे शिक्षण जपानी भाषेमधून पदवीधर झालेला आहे. मुलगा नोकरी मल्टी नॅशनल कंपनीमध्ये करत असून मुलाचे उत्पन्न वार्षिक 22 लाख आहे. मुलगा सध्या पुणे येथे राहतो. मुलाचे आईवडील खोपोली येथे राहतात. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार शाकाहारी आणि मांसाहारी. मुळगाव खोपोली. मुलीबद्दल असलेल्या अपेक्षा: मुलगी वैश्यवाणी जातीतील असावी. थोडी माहिती मुलाच्या पत्रिकेबाबत. गोत्र कश्यप, राशी वृश्चिक, नक्षत्र अनुराधा, मुलाला मंगळ नाही. फॅमिली बॅकग्राऊंड कौटुंबिक पार्श्वभूमी. मुलाच्या कुटुंबात आईवडील, एक भाऊ आणि स्वतःवर असे चौघे राहतात. वडील निवृत्त, आई निवृत्त, भाऊ सॉफ्टवेअर अभियांत्रिकी पदावर नोकरी करत आहे. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू.
वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडीओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडीओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व संभाषण माझ्या 9869478808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध महेश पाथरे सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. We work matrimonial service provider filled with a passion and personal touch. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.